नमस्कार. डॉक्टर श्री द देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण ध्यानदीपः या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. उपासनेचे दैवत व परंपरा यांच्यानुसार अनेक भेद आहेत. त्यातील आपण काय स्वीकारावे, आपल्यासाठी कोणती उपासना योग्य आहे याविषयी सामान्यांच्या मनात गोंधळ निर्माण होतो. असे आहे तर उपासनादी कशा कराव्यात? जैमिनीच्या कल्पसूत्रांनी त्यांचा निर्णय करून तो एकत्रित केला आहे. त्या आधारे श्रद्धावंताला स्वतः विचार न करता कर्मे करता येतात. जैमिनीच्या पूर्वमीमांसा शास्त्रात कर्मकांडाचे विस्तृत वर्णन आहे. नंतर आश्वलायनादिकांनी त्याचा विस्तार केला. त्या आधारेच भिक्षुक, याज्ञिक इत्यादी धर्मकर्मे करतात व करून घेतात. त्यासंबंधी चिकित्सा करण्याची आवश्यकता नाही. कर्माचा निर्णय झाला तरी उपासना कशा कराव्यात? उपासना कशा कराव्यात याचे वर्णन ऋषींच्या तंत्रग्रंथात म्हणजे आर्ष तपशीलपूर्वक सांगितले आहे. ज्यांना स्वतःला विचार करता येत नाही त्यांनी आपल्या कुलगुरूकडून किंवा श्री गुरुकडून ती ऐकून तशी उपासना करावी. वशिष्ठ तंत्रासारखे तंत्रग्रंथ, नारद, शांडिल्यादींची भक्तिसूत्रे, भक्तिरसायनादी ग्रंथ व नामदेवादी संत यांच्याकडून ती उपासना पद्धती शिकावी. वेदवाक्यांच्या चिकित्सेची इच्छा असल्यास ती करावी. ज्याला वेदवाक्यांची चिकित्सा स्वबुद्धीने करावी असे वाटते ती खुशाल करावी, पण इतरांना हितेच्छूच्या आधाराने उपासना करता येते. उपासना करताना वर सांगितल्याप्रमाणे आप्तांच्या उपदेशाचा आधार घेणे अधिक योग्य असते. ब्रह्मसाक्षात्कार मात्र विचारानेच होतो. अशा रीतीने माणसाला ब्रह्माचा साक्षात्कार विचारा वाचून होत नाही. आप्तांच्या उपदेशाने कर्म व उपासनेचे ज्ञान होते. उपासना ही वास्तविक पाहता कर्माचाच विशेष असा एक भाग आहे. ब्रह्मानुभवाला त्यांचा परंपरेने उपयोग होतो, प्रत्यक्ष नाही. तेथे विचारच पाहिजे. परंपरेने म्हणजे अप्रत्यक्षपणे. उपासनेने चित्त शुद्ध होऊन ज्ञानाला मदत होते. अपरोक्ष ज्ञान विचाराशिवाय होत नाही. श्रद्धा नसेल तर परोक्ष ज्ञान होत नाही. परोक्ष ज्ञानाला दुसरी अडचण नाही. विचार न करणे हे परोक्ष ज्ञान न होण्याचे कारण नाही. विचार न केल्यास अपरोक्ष ज्ञान होत नाही. श्रद्धा नसेल तर निश्चयाने परोक्ष ज्ञानही होत नाही व परोक्ष ज्ञानावाचून तदनुषंगिक विचार शक्य नसतो. आत्म अनात्म, नित्य अनित्य इत्यादी विचाराने परोक्ष ज्ञानाचे रूपांतर अपरोक्ष ज्ञानात होते. विचार करूनही अपरोक्ष ज्ञान होत नसेल तर विचार करूनही अपरोक्ष रूपाने आत्मा ब्रह्म आहे असे ज्ञान झाले नाही तर काय? विचाराने साक्षात्कार होतोच असे असल्याने सातत्याने विचार करावा. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्याविण. अपरोक्षासाठी घाई करून चालत नाही. केलेची करावे श्रवण समर्थ, पुन्हा पुन्हा श्रवण करून पुन्हा पुन्हा विचार करावा. या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ ज्ञानेश्वरी. केलेला विचार पुन्हा पुन्हा करण्याचा अभ्यास करावा. याप्रमाणे सर्व संतही स्वानुभवातून असेच सांगतात. असे करूनही साक्षात्कार न झाल्यास, मरण येईपर्यंत विचार करूनही जर आत्मानुभव आला नाही तर तो व ज्ञान यामधील अडथळा म्हणजे प्रतिबिंब दूर झाल्यावर दुसऱ्या जन्मी त्याला आत्मानुभव नक्कीच येतो. प्रारब्धाचा अडथळा हे एक वास्तव आहे. तेवढे प्रारब्ध संपले की पुढील जन्मी आताच्या अभ्यासाच्या बळावर त्याला आत्मानुभव येतोच येतो. मात्र अडथळा आहेच असे गृहीत धरून विचारात ढिलाई करून अपयशासाठी एक सबब म्हणून त्याचा उपयोग करू नये. व्यवहाराप्रमाणेच परमार्थात सुद्धा प्रारब्धवादी बनू नये. या आश्वासनाला आधार. ह्या लोकी किंवा परलोकी ज्ञान होते असे सूत्रकार सांगतात. ह्या लोकी बरेच साधक श्रवण करीत असूनही आत्मा जाणीत नाही असे श्रुती म्हणते. वरील दोन प्रमाणावरून यथार्थ श्रवण व विचार करूनही ज्ञान न होणे शक्य आहे असे कळते. ब्रह्मसूत्रामध्ये ऐहिकमप्य प्रस्तुत प्रतिबंधे तद्दर्शनात असे सांगितले आहे. कठोपनिषदामध्येही असेच सांगितले आहे. ऐतरेयात ह्याच अर्थाची स्पष्ट श्रुती आहे. अध्ययन करताना होते त्याप्रमाणे पूर्वी केलेल्या अभ्यासाच्या आधाराने वामदेव गर्भाशयात असतानाच त्याला ज्ञान झाले. वामदेवाने मागील जन्मात यथाशास्त्र विचार करूनही प्रारब्धाचा प्रतिबंध असल्याने त्याला आत्मा ब्रह्म आहे असा साक्षात्कार झाला नाही. पण चालू जन्मात प्रत्यक्ष जन्माला येण्यापूर्वीच गर्भाशयातच त्याला मी सर्व देवांचा निर्माता आहे असा अद्भुत साक्षात्कार झाला. ते कसे घडले यासाठी अध्ययनाचे उदाहरण पुढील श्लोकात आहे. बऱ्याच वेळा अध्ययन करूनही जर तेव्हा पाठांतर झाले नाही तर दुसऱ्या दिवशी परत अध्ययन न करताही आधीच्या अध्ययनाची आठवण होते. याच पद्धतीने वामदेवाचा पूर्वीचा जन्म व गर्भाशयातील चालू जन्म यांची संगती लावावी. स्पष्टीकरणासाठी आणखी काही दृष्टांत. ज्याप्रमाणे शेतातील पीक, गर्भ इत्यादी काही दिवसानंतर पक्व होतात किंवा वाढतात, त्याप्रमाणे आत्मविचारही काही मुदतीनंतर हळूहळू पक्व होतो. आत्मानात्म विचार एकदा केला की ताबडतोब अपरोक्ष ज्ञान होते असे नाही. सतत विचार केल्यावर मग तो दृढ होतो. अशी त्या विचाराला परिपक्वता आली की मगच साक्षात्कार होतो. हे खरे असले तरी काही वेळा तीन प्रकारच्या प्रतिबंधामुळे साक्षात्कार होत नाही.
सतत वरचेवर विचार करूनही तीन प्रकारच्या प्रतिबंधामुळे साधकाला तत्वानुभव येत नाही. विचार करूनही आत्मानुभव आला नाही तर काही प्रतिबंध आहे हे जाणावे. भूत, वर्तमान व आगामी असे तीन कालसापेक्ष प्रतिबंध सुरेश्वराचार्यांनी सांगितले आहेत. ते प्रतिबंध असे आहेत. असे असेल तर ज्ञान होते तरी कसे? ते प्रतिबंध दूर झाल्यावर होते. हा प्रतिबंध भूत, भावी किंवा चालू काळातील असतो. भूत, भावी व वर्तमान असे तीन प्रकारचे प्रतिबंध असल्यामुळे वेदपठण व वेदार्थाचे अर्थ यांचा अभ्यास करूनही साधक मुक्त होत नाही. सोन्याच्या साठ्याच्या उदाहरणाने ते सांगतात. तळघरात सोन्याचा मोठा साठा असूनही तो माहीत नसल्याने घरमालकाने दारिद्र्य भोगावे त्याप्रमाणे वेदपठण व वेदार्थ पठण करणाऱ्यांची अवस्था होते. प्रतिबंध म्हणजे प्रारब्धाचा अडथळा, तो ज्ञान होऊ देत नाही. भूतकाळातील प्रतिबंधाचे उदाहरण. राणीवर असलेल्या पूर्वीच्या प्रेमामुळे अडथळा येऊन भिक्षूला ज्ञान झाले नाही अशी लोककथा सांगतात. सौंदर्य व सत्ता असलेल्या राणीच्या प्रेमाचा पूर्वीचा अनुभव सुस्थिर झाला. पुढे संन्यास घेऊनही व श्री गुरूंनी सर्व प्रकारे उपदेश करूनही या पूर्वप्रेमाचा अडथळा असल्याने त्या भिक्षूला ज्ञान झाले नाही. पुढे त्याला ज्ञान कसे झाले? श्री गुरूंनी त्याच्यावरील प्रेमामुळे त्या राणीमध्ये असलेल्या आत्मतत्वाची त्याला ओळख करून दिली. तेव्हा त्याचा तो अडथळा नष्ट झाल्याने त्याला यथार्थ बोध झाला. श्री गुरु दयाळू असल्याने त्यांनी त्या संन्याशाचा पूर्ण इतिहास जाणून घेतला. राणीच्या प्रेमाचा अडथळा लक्षात घेतला. त्याला त्यांनी परोपरीने समजावून सांगितले की त्या राणीच्या देहात व्यापून असलेले तत्व व त्याच्या शरीरातील तत्व एकच आहे. त्याने सतत विचार केला, त्यामुळे त्या भिक्षूचे तिच्या संबंधीचे अनुसंधान सुटले व त्याला यथार्थ बोध झाला. आता चालू प्रतिबंध. वर्तमान प्रतिबंध. एक, विषयाची आसक्ती. दोन, बुद्धिमांद्य. तीन, कुतर्क. चार, विपरीत विषयी दुराग्रह असा चार प्रकारचा आहे. विषयांच्या आसक्तीमुळे चित्त चंचल राहून आत्मानात्म विचार टिकत नाही. बुद्धिमांद्यामुळे वेदांताच्या सूक्ष्म प्रक्रिया व तत्वज्ञान बुद्धीला कळत नाही. मनमानी तर्क करून श्रुतीचा भलताच अर्थ काढला की श्रुतीचे तात्पर्य लक्षात येत नाही. आत्मा व बुद्धी, आत्मा व अहंकार, आत्मा व प्राण इत्यादिकात गल्लत करून त्याचा आग्रह धरला तर आत्मज्ञान होत नाही. प्रतिबंध निवृत्तीचे उपाय. त्या त्या कारणासाठी त्या त्या प्रकारे उचित असलेले शमदमादी व श्रवण करून या प्रतिबंधाचा क्षय केल्यानंतर साधक स्वतःच्या मूळ स्वरूपाचा अनुभव घेतो. वरील प्रत्येक प्रतिबंध दूर करण्याचे उपाय असे. एक, विषयासक्तीचा क्षय.
शमादी षटकाच्या अवलंबनाने होतो. दोन, बुद्धिमांद्य सातत्यपूर्ण एकमार्गी सांप्रदायिक श्रवणाने दूर होते. तीन, कुतर्क गुरुमुखातून श्रवण करून नंतर केलेल्या मननाने व चार, विपर्यय नितिध्यासनाने जातो. आता आगामी प्रतिबंध. वामदेव हे भावी प्रतिबंधाचे उदाहरण आहे. त्यांचा प्रतिबंध एकाच जन्माने दूर झाला. भरताला तीन जन्म लागले. काही प्रारब्ध अनेक जन्म घ्यावयास लावणारे असते. त्यापैकी सुरुवातीच्या जन्मात आत्मानात्म विचार केला तर त्यावेळेस ज्ञान होत नाही. शेवटच्या जन्मात मात्र त्या अभ्यासाचा परिणाम म्हणून निश्चित ज्ञान होते. म्हणून पुढील जन्म हमखास मिळवून देणारे शिल्लक प्रारब्ध भावी प्रतिबंधाला कारण होते. ते अनिवार्य असल्याने त्याच्या क्षयासाठी श्रवणादिकांचा उपयोग होत नाही. शिवाय असे प्रारब्ध किती जन्म घेण्यास भाग पडेल याविषयी काही सांगता येत नाही. वामदेवाला एक व भरताला तीन जन्म घ्यावे लागले अशा कथा आहेत. संत जनाबाईंना आपले पूर्वजन्म आठवल्याचा अभंग आहे. केलेला विचार कधीच व्यर्थ जात नाही. श्रीमद भगवद्गीतेमध्ये योगभ्रष्टाचा अनेक जन्मानंतर प्रतिबंध क्षय होतो असे म्हटले आहे. यावरून केलेला विचार व्यर्थ नसतो. ज्याने चालू जन्मात केलेला आत्मानात्म विचार त्याला साक्षात्कारापर्यंत नेत नाही व पुन्हा जन्म घेणे भाग पडते तो योगभ्रष्ट. त्याचा हा प्रतिबंध थोड्या किंवा अनेक जन्मानंतर दूर होतो. त्याविषयीचा नियम माणसाला कळणार नाही. मात्र केलेला अभ्यास कधीच व्यर्थ जात नाही. नमे भक्त प्रणश्यती या वाक्याचे हेच तात्पर्य आहे. त्याविषयी गीतेतील श्लोकावर आधारित चार श्लोक पुढे सांगितले आहेत. साधक आत्मतत्वाच्या विचाराने पुण्यवंतासाठी असलेल्या स्वर्गादी लोकात जाऊन तो विरक्त नसल्याने पुढे यथाकाल शुद्ध व श्रीमंताच्या कुळात पृथ्वीवर जन्म घेतो. एखादा मुमुक्षु परमार्थाला साधक अशा आत्मतत्व विचाराचा अभ्यास करतो, पण त्याची वासना शिल्लक असल्याने त्याच्या ज्ञानाला प्रतिबंध होतो. वासनेमुळे तो पुण्यवंतासाठी असलेल्या स्वर्गादी लोकात जाऊन पुढे यथाकाल परत पृथ्वीवर जन्म घेतो. त्याचा हा जन्म शुद्ध व श्रीमंत कुळात होतो. विरक्त योगभ्रष्टाची गती किंवा विरक्त योगभ्रष्ट ब्रह्मतत्वाच्या चिंतनामुळे बुद्धिमान योग्याच्या कुळात जन्माला येतो. हा जन्म खरोखर दुर्लभ आहे. वैराग्यामुळे व ब्रह्मविचारामुळे ज्याचा वासनाक्षय झाला आहे, परंतु ज्याचा आगामी प्रतिबंध शिल्लक आहे, त्या योगभ्रष्टाला प्रथम स्वर्ग मिळतो व यथाकाल तो बुद्धिमान योग्यांच्या पवित्र परंतु वैराग्याला अनुकूल कुळात जन्माला येतो. हा जन्म दुर्लभ आहे. असा जन्म दुर्लभ का? त्या जन्मात पूर्वजन्मी कमावलेली बुद्धी त्याला मिळून अधिक निकराची साधना करून तो मुक्त होतो, म्हणून हा जन्म दुर्भर आहे. अशा ठिकाणी वैराग्याला अनुकूलता असल्याने वैराग्य टिकून राहते. पूर्वजन्मातील विवेकसंपन्न बुद्धीच पुन्हा मिळाल्याने जेथे साधना थांबली होती तेथून पुढे ती जोमाने होते.
तैसे दुर्भेद जे अभिप्राय का गुरुगम्य हनठाय तेथ सौरसे विणजाय बुद्धिजयाची. ज्ञानेश्वरी. जोमाने निकराचा अभ्यास का होतो? मागील जन्मात केलेला अभ्यासच त्या योगभ्रष्टाला कोणतेही स्वातंत्र्य न देता अभ्यासाकडेच ओढून घेतो. याप्रमाणे जन्मोजन्मी अभ्यास केलेला तो साधक तत्वज्ञानाने मुक्त होतो. विषय वासना बुद्धीत दृढ असतील तर जीव विषयाकडेच ओढला जातो. तसेच ब्रह्माभ्यासाची आवड बुद्धीत स्थिरावली असेल तर तो आपोआपच त्या अभ्यासाकडे ओढला जातो. ब्रह्मस्वरूपाच्या अभ्यासाची अत्यंत गोडी व विषयभोगाची आवड यातील हा फरक लक्षात घेण्यासारखा आहे. हा फरक आजही साधकात प्रत्यक्ष दिसतो. आणखी एक विलक्षण प्रतिबंध. ब्रह्मलोकाच्या प्राप्तीची जबर इच्छा असताना ती दाबून ठेवून जो आत्मानात्म विचार करतो त्याला आत्मज्ञान होत नाही. अनेक साधकांना असे लक्षात न येणारे प्रतिबंध असतात. ब्रह्मलोकातील भोगाची इच्छा असताना ती दाबून ठेवून आत्मानात्म विचार केला तर त्या इच्छेला मोक्षाला प्रतिबंध होतो. अशा अभ्यासकाला ब्रह्मलोकाची प्राप्ती होऊन पुढे क्रममुक्ती मिळते. वेदांताच्या तात्पर्याचा यथार्थ निश्चय झाल्यानंतर या श्रुतीप्रमाणे अभ्यास करीत मृत्यू आल्यास तो ब्रह्मलोकी ब्रह्मदेवासह मुक्त होतो. या श्रुतीत असा साधक ब्रह्मलोकात जातो असा प्रत्यक्ष उल्लेख आहे. ब्रह्मदेवाबरोबरच तो मुक्त होतो असे पुढील स्मृतीही सांगते. ब्रह्मणासह ते सर्वे संप्राप्ते प्रतिसंचरे परस्यांते कृतात्मानः प्रविशंती परमपदम. हीच ती क्रममुक्ती होय. अतिशय पापी माणूस तत्वविचारांचा द्वेषच करतो. जो आत्मा अनेक माणसांना नुसता ऐकावयासही मिळत नाही, कठोपनिषद असे श्रुती सांगत असल्याने कित्येकांना पूर्वकर्मामुळे म्हणजे पापामुळे त्यांच्या ज्ञानात अडथळा येतो. तत्वजिज्ञासा अंतःकरणात निर्माण होण्यासाठीही काही विशिष्ट मनोभूमिका तयार व्हावी लागते. ही सत्वगुणाच्या परिपोषामुळे होऊ शकते. पूर्वसुकृताची त्याला मदत होते. उलट नावडे भक्ती नावडे भाव नावडे तीर्थ नावडे देव वेदशास्त्र नलगे सर्व तो तमोगुण. दासबोध. तमोगुणामुळे पाप निर्माण होऊन तत्वविचारांची हेटाळणी होते. श्रवण करणेही अशा माणसाला आवडत नाही, कारण तो तमोगुण प्रधान असतो. प्रारब्ध प्रतिबंध ह्या स्वरूपाचा असतो. मंदबुद्धीच्या मुमुक्षुने काय करावे? बुद्धी अतिशय मंद असल्याने किंवा साधनसामग्रीची उणीव असल्याने आत्मानात्म विचार होत नाही. अशा त्याने ब्रह्माची अखंड उपासना करावी. स्वतःला बुद्धी नसेल व सत्संग शास्त्राभ्यासादी अनुकूल सामग्रीही नसेल तर गुरुचे मुखातून उपदेश घेऊन ब्रह्माची उपासना करावी. सकृतदर्शनी अत्यंत कठीण अशी ही निर्गुण निराकार ब्रह्माची उपासना बुद्धिमंद असलेल्या जिज्ञासूला करता येईल हे पटत नाही.
निर्बुद्धाची ब्रह्मोपासना हे शब्द विपरीत वाटतात, पण त्यांना या प्रकरणाच्या अठ्ठावीसाव्या श्लोकात आधीच उपाय सांगितला आहे. निर्गुण ब्रह्माच्या उपासनेचे साधन. सगुण ब्रह्माप्रमाणे निर्गुण ब्रह्माचेही अनुसंधान सातत्याने ठेवण्याचा अभ्यास शक्य असल्याने निर्गुण ब्रह्मोपासना अशक्य नाही. भगवान शंकराचार्यांनी निर्गुण मानसपूजा सांगितली आहे. अर्थात ती बुद्धिमान मुमुक्षूसाठी आहे, पण ती शक्य आहे एवढेच येथे लक्षात घ्यायचे आहे. सगुणाचे जसे चिंतन करता येते तसे निर्गुणाविषयी ते अनादी नित्यादी आहे असे चिंतन करणे शक्य आहे. निर्गुण उपासनेला व ज्ञानाला अडचण सारखीच आहे. मन व वाणी यांनी व्यक्त न होणाऱ्या ब्रह्माची उपासना करता येत नाही असे म्हटले तर मन व वाणी यांना न कळणाऱ्या ब्रह्माचे ज्ञानही होणार नाही. अनुसंधान हे उपासनेमागील तत्व आहे. सगुण साकाराचे अनुसंधान रूप व नामामुळे शक्य आहे. रूप व नाम नसलेल्याची उपासना होत नाही, कारण ते मनाला कळत नाही व वाणीने बोलता येत नाही. हीच अडचण ब्रह्माच्या ज्ञानाच्या बाबतीतही आहे. शुद्ध ब्रह्माचे ज्ञान हा शब्दप्रयोग केवळ परोक्ष ज्ञानाच्या बाबतीत शक्य आहे, कारण प्रमाणांना न कळणाऱ्या वस्तूचे होणारे ज्ञान हे परोक्षच असते. अपरोक्ष अनुभवाचे क्षणी मन व वाणी निवृत्त होतात. वृत्तीज्ञानाने ते जाणता येत नाही, तरीही त्याची उपासना पुढील पद्धतीने करता येते. त्याचे स्वरूप म्हणजे आकार वगैरे मन व बुद्धी इत्यादींना कळण्यासारखे नाही असे जर हा मुमुक्षु जाणतो तर वाणी इत्यादी इंद्रियांनी न कळणारे त्याचे स्वरूप अतींद्रिय आहे, हीच उपासना त्याला का करता येणार नाही? निर्गुण ब्रह्माच्या परोक्ष ज्ञानाचे अनुसंधान रूप भजन करणे शक्य आहे. संत श्री नामदेव तुकोबांनी तसे भजन केले आहे. देव आहे सुकाळदेशी, अभाग्यासी दुर्भिक्ष. या अभंगात निरपेक्ष, व्यापक व विभुदेवाचे निर्गुण भजन केले आहे. उपासनेमुळे निर्गुणाचे रूपांतर सगुणात होत नाही. उपासना करता येत असल्याने जर आत्मा सगुण होईल तर तो जाणण्यासारखा आहे असे म्हटल्यानेही सगुण होईल. जर तो लक्षणाने जाणण्यासारखा होत असेल तर तसा जाणून त्याची चांगली उपासना करावी. निर्गुण ब्रह्माची उपासना करता येत नाही व ज्याची तू उपासना करतोस ते ब्रह्म नाही असे केन श्रुती म्हणते. म्हणून ज्याची उपासना करावयास सांगितले जाते ते सगुण असले पाहिजे असा आक्षेप आहे. या आक्षेपाच्या जोडीला आणखी एक आक्षेप उत्तरात घेतला आहे, तो असा: ब्रह्म स्वसंवेद्य आहे आणि स्वसंवेद्य वस्तू कोणत्याही प्रमाणाने जाणली जाऊ शकत नाही. पण जर ते जाणण्यासारखे असेल तर ते सगुण आहे असे म्हटले पाहिजे. उपास्य व वेद्य दोन्ही सगुण ठरतात. ब्रह्माचे लक्षणेने ज्ञान होते असे उत्तर ह्या आक्षेपाला दिले तर ते उत्तर उपासनेलाही उपयोगी आहे. यासाठी लक्षणेने होणारे अप्रत्यक्ष ज्ञान असे येथे मानावे. ज्याप्रमाणे अनादी सांगण्यासाठी सादीचा उपयोग करून घेतात त्याप्रमाणे निर्गुण सांगण्यासाठी सगुणाचा उपयोग होतो. उपासनेसाठी निर्गुणावर सगुणाची भावना करून त्याची अप्रत्यक्ष उपासना करता येते. शिवाय आधीच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे खरी उपासना अनुसंधानरूप असते व अप्रत्यक्ष ज्ञानाच्या किंवा ब्रह्माच्या स्वरूप लक्षणांच्या अनुसंधानाने चित्त ब्रह्मरूप होण्यास मदत होते. तशा अखंड चिंतनाने, तत्वानुसंधानाने अहमचा विसर पडून साधक शेवटी ब्रह्मरूप होतो. म्हणून ज्ञान होते ते सगुणाच्या आधाराने होते, पण ते तद्रुपता येऊन निर्गुणाचेच होते हे लक्षात घ्यावे. निर्गुण उपासना श्रुतीला मान्य नाही. जे कोणत्याही प्रमाणाने कळत नाही ते ब्रह्म आहे असे जाण. साधक ज्याची उपासना करतात ते ते नाही, म्हणून श्रुतीला त्याची उपासना मान्य नाही असे म्हटल्यास पंचज्ञानेंद्रियांनी कळणाऱ्या कशाचीही केलेली उपासना ब्रह्माची नसते. केनोपनिषद. याविषयी अधिक स्पष्टीकरण आधीच्या श्लोकात येऊन गेले आहेच, पण तेच उपनिषद असेही सांगते की ब्रह्म वेद्य म्हणजे जाणण्यासारखे नाही. जे कळते त्याहून ते वेगळेच आहे अशी श्रुती असल्याने त्याला वेद्यत्व नाही. पण श्रुती ते वेद्य आहे असे म्हणत असेल तर श्रुती सांगते तशीच ब्रह्माची उपासना करावी. केनोपनिषदात कळते याहून वेगळे म्हणजे ते कळत नाही, कारण कळणारी प्रत्येक वस्तू कोणत्या तरी प्रमाणाने कळते, कोणाला तरी कळते. येथे द्वैत येते. ब्रह्म हे स्वरूपच असल्याने ते वेगळेपणाने कळू शकत नाही. यासाठी ब्रह्म हे कळते त्याहून वेगळे आहे याला फक्त श्रुती हेच प्रमाण आहे व म्हणूनच श्रुती जर ब्रह्माची उपासना करावी व ब्रह्म जाणावे असे सांगत असेल तर ते मान्य केलेच पाहिजे. तमेव जाणत अर्थात जाणण्यासारखे नसलेले ब्रह्म जाणावे असे श्रुती सुचवते. त्याच संकेतानुसार उपास्य नसलेल्या ब्रह्माची उपासनाही श्रुतीने सांगितल्याप्रमाणे करावी. जर ब्रह्म वेद्य नसेल तर ते उपास्यही नाही. वेद्यत्व हे वास्तविक नाही असे म्हटले तर उपास्यताही तशीच नाही का? जे वेद्य त्याचे वृत्तीने ज्ञान होते अशी व्याख्या केली तर ती उपास्यतेलाही लागू पडते. ब्रह्म उपास्य नाही असे म्हटले तर तो वेद्यही नाही. पण श्रुतीच असे सांगते की ते जाणावे, म्हणून श्रुतीने सांगितल्याप्रमाणे उपासना करून ते जाणून घ्यावे. जे वेद्य आहे त्याला अंतःकरण वृत्तीने व्यापले असता ज्ञान होते. उपासनेच्या बाबतीतही हेच म्हणता येते. उपासनेमध्ये अंतःकरण वृत्ती उपास्याच्या ठिकाणी स्थिर होणे आवश्यक असते. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. तुकाराम महाराज.
येथे अंतःकरण वृत्ती उपास्यच्या ठिकाणी स्थिर राहो असे मागणे आहे. काठक श्रुतीतील लयचिंतनात वाणी मनात मन बुद्धीत इत्यादी प्रकारे ते आत्मस्वरूपात लीन करावे असे म्हटले आहे. दोन्हीकडे वृत्तिव्याप्तीचीच प्रक्रिया आहे. फक्त ज्ञेय पदार्थ जाणताना वृत्तिव्याप्तीनंतर फलव्याप्तीची आवश्यकता असते, तर स्वरूपज्ञानाच्या बाबतीत वृत्तिव्याप्तीनंतर वृत्तीतील चिदाभास ब्रह्मरूपच होतो. त्याला वेगळेपणाने ज्ञान होत नाही, तर तो ज्ञानरूपच होतो. आमचे उपासना प्रेम उगीचच नाही. आमची उपासनेवर एवढी भक्ती का असे वाटत असेल तर तुमचा तरी उपासनेचा द्वेष का ते सांगा. अनेक श्रुतींनी उपासना सांगितल्या असल्याने त्यांना प्रमाण नाही असे म्हणता येणार नाही. उपासनेवर निष्कारण आक्षेप का घ्यावा? उपासनांना अनेक श्रुतींमध्ये प्रमाण सापडते. श्रुतीतील उपासनेची प्रमाणे. श्री रामोत्तर तापनीयामध्ये शैब्याने विचारलेल्या प्रश्नात कठ व मांडुक्य उपनिषदात सर्वत्र निर्गुण उपासना सांगितली आहे. एक श्री रामोत्तर तापनीयातील चौथ्या मंत्रामध्ये श्री याज्ञवल्क्य अत्रींना उपदेश करताना व्यापक अंतरात्म्याची उपासना सांगतात. दोन प्रश्नोपनिषदामध्ये प्रणवाच्या तीन मात्राच्या बाबतीत सम्यक प्रयुक्तासु या शब्दांनी निर्गुण उपासना सांगितली आहे. तीन कठोपनिषदामध्ये हृदा मनीषा मनसाभिक्लुप्तो अशी आत्मोपासना सांगितली आहे. चार मांडुक्यमध्ये संविशत्यात्मनात्मानम ही उपासनेची पद्धत वर्णिली आहे. नृसिंहोत्तर तापनीयात व शैब्य प्रश्नात निर्गुणाच्या उपासनेची पद्धत सांगितली आहे. निर्गुणाच्या उपासनेची पद्धत याच्या उपासनेची रीत पंचीकरणात सांगितली आहे. ही ज्ञानाची साधना आहे असे कोणी म्हटले तर ती तशी नाही असे म्हणतो कोण? श्री सुरेश्वर व श्री रामदासादी संतांनी पंचीकरण शास्त्र सविस्तर मांडले आहे. विवेकसिंधूच्या पूर्वार्धातील चौथ्या प्रकरणातही पंचीकरण चांगले सांगितले आहे. पंचभूत विवेकाच्या साहाय्याने प्रत्येक भौतिक वस्तूबद्दल हा आत्मा नाही असा व्यतिरेकी विचार करीत आत्मा गाठता येतो. ही उपासना नसून ज्ञानसाधना आहे असे कोणी म्हटले तर ते योग्यच आहे, कारण उपासना हे ज्ञानाचे व ज्ञान हे मोक्षाचे प्रत्यक्ष साधन आहे. निर्गुणाची उपासना करणारे फार थोडे आहेत. कोणीच त्याचे अनुष्ठान करीत नाही असे म्हणायचे असेल तर खुशाल कोणी ते न करू दे. माणसाच्या दुर्बलतेमुळे उपासना दोषी ठरत नाही. हिंगजिऱ्याला जास्त गिराईक आहे, केशर कस्तुरीला नाही असे श्री गोंदवलेकर महाराज म्हणत असत. त्याचप्रमाणे श्रेष्ठ अशी निर्गुण उपासना करणारा उपासक एखादाच असतो, पण म्हणून तिचे महत्त्व कमी होत नाही अथवा ती सदोष आहे असे ठरत नाही. उपासक कमी म्हणून उपासना त्याज्य नाही.
मोहित लोक ह्या उपासनेपेक्षा वशीकरणादी मंत्रोपासना अधिक लाभदायक आहे असे मानून मंत्राचा जप करू देत किंवा अतिमूढ असेल तर शेतीसारखे नुसतेच कष्ट करू देत. उपासकांच्या काही श्रेणी येथे सांगायच्या आहेत. निर्गुणोपासनेचा अधिकारी अतिश्रेष्ठ असून दुर्मिळ असतो. नायमात्मा बलहीनेन लभ्यो, संन्यासाचे बळ असे मुंडक श्रुती सांगते. चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे, निश्चय व कष्टाशिवाय ब्रह्मानुभव येत नाही असे श्री तुकाराम महाराज म्हणतात. त्यामुळे कमी अधिकाऱ्यांच्या, प्रापंचिक महत्वाकांक्षा बाळगणाऱ्यांच्या, त्रिविध तापांनी गांजलेल्यांच्या काही श्रेणी तयार झाल्या. त्या श्रेणी अशा: एक निर्गुणोपासक, दोन सगुणोपासक, तीन परलोक उपासक, चार भूतप्रेतादिकांचे उपासक, पाच जारण मारण वशीकरण इत्यादी मंत्रोपासक, सहा प्रपंचाची उपासना करणारे जसे शेतकरी. येथे उपासना न करणाऱ्याचा उपहास आहे, शेतीचा नाही. निर्गुण उपासना. मोहित माणसाचा विचार आता पुरे. निर्गुण उपासना आता सांगू. विद्या या नावाने ओळखली जाणारी निर्गुण उपासना वेदांच्या सर्व शाखात सारखीच असल्याने त्या त्या शाखेची वैशिष्ट्ये या उपासनेत समाविष्ट करावेत. सर्व वेदांत प्रत्ययम चोदनाद्य विशेषात. प्राणविद्या, पंचाग्निविद्या, वैश्वानर विद्या इत्यादी विद्यारूप उपासनामध्ये सारखेपणा आहे. उपासनांच्या ज्ञानात वेगळेपणा नाही हे सांगण्यासाठी जैमिनी ऋषींच्या ग्रंथात पुढील गोष्टींचा सारखेपणा सांगितला आहे. तो असा: कर्म व फल यांचा संयोग, दोन कर्माचा तपशील म्हणजे रूप, तीन प्रयत्न चोदना, चार नाव आख्या अग्निहोत्र. तेच हवन करणे हा विधी तोच असतो. जे भेद वाटतात ते बरोबरचे आहेत. उदाहरणार्थ उपवास सोमवारी किंवा गुरुवारी केला तरी उपवास एकच असतो. वेगळ्या उपासनेतील वेगळे गुण. जे वेदांच्या आज्ञेमुळे समजतात अशा आनंद इत्यादी गुणांच्या समूहाचा एकत्रित समावेश करावा असे आनंदादयः या सूत्रात भगवान व्यास सांगतात. आनंदादयः प्रधानस्य या सूत्रात श्री व्यासांनी सांगितले की मुख्य वस्तूचे आनंदादी धर्म सर्वत्र तेच असतात. ब्रह्माचा गुण एक आनंदघन, दोन विज्ञानघन, तीन सर्वव्यापक, चार आत बाहेर आत्मरूपाने असणे. हे धर्म वेगवेगळ्या श्रुतीमध्ये असले तरी ते एकाच ब्रह्माचे आहेत व ब्रह्म सर्वत्र अभेदाने राहत असल्याने एका श्रुतीतील लक्षण इतर श्रुतीत स्वीकारावेत. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.